जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यातील OBC बांधवांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी घरकुल योजना म्हणजे मोदी आवास घरकुल योजना. आणि याच योजनेच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेच्या अंतर्गत येत्या 3 वर्षांमध्ये 10 लाख घरकुल उभारणीचे उद्दिष्ट राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे, ज्याच्यापैकी 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये राज्यामध्ये 3 लाख घरकुल उभारणीचे उद्दिष्ट घेऊन ही योजना राबविण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. मित्रांनो, याच्यासाठी जवळजवळ 3,78,859 कोटी रुपयांचा निधी या योजनेच्या अंतर्गत मंजूर करण्यात आलेला आहे, ज्याच्यापैकी आतापर्यंत 2050 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलेलं होतं. आणि मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांचा पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता वितरित करण्यासाठी आवश्यक असलेला निधी म्हणून आता राज्य शासनाच्या माध्यमातून 14 जानेवारी 2025 रोजीच्या GR नुसार 500 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्या निधीच्या माध्यमातून लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्ते त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट होण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.